आज मी एक बघितलं की जे मी व्हिडिओज टाकते तर त्यामध्ये आहे ना नॉनव्हेज जेवण जेव्हा मी टाकते तेव्हा त्याला ना जास्त लाईक्स असतात आणि व्हेजला ना खूप कमी लाईक्स असतात. नॉन व्हेजिटेरियनचं राहून दे हो, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी तरी लाईक करा. आज करतीये pavbhaji आणि कढई बिर्याणी. बिर्याणीचे तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवले होते आणि वाटी पूर्ण भरून मी तांदूळ घेतलेले आहेत. पाण्याला उकळी आल्यावर ते तांदूळ घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून भात मी शिजवून घेणार आहे. पावभाजीसोबतही ना लाल चटणी खूप छान लागते. काय केलं, एक तास लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या गरम पाण्यामध्ये आणि मग त्या भिजल्यावर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या बारा ते पंधरा, भाजलेले शेंगदाणे घातले, भाजलेले तीळ घातले आणि डेसिकेटेड कोकोनट घातला, चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्सरला मी लाल चटणी करून घेतलेली आहे. मस्त मोकळा भात झालेला आहे. भाज्यासुद्धा मस्त आता शिजलेल्या आहेत. कढईमध्ये बटर आणि तेल दोन्ही घातलेलं आहे आणि एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून तो झाकण देऊन मस्तपैकी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. दुसऱ्या कढईमध्ये तूप घातलेलं आहे, अख्खे गरम मसाले घातले, सिमला मिरची घातली एक बारीक चिरून, काजू घातले. काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. उकडून घेतलेल्या भाज्या घातल्या, हळद, धणा पावडर, लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स होतील म्हणून झाकण देऊन मी वाफ काढून घेणार आहे. आता दुसऱ्या कढईतला कांदा आणि टोमॅटोसुद्धा मस्त शिजलेला आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घातला, मिरची पावडर घातली आणि जे मी भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून ते सर्व मी याच्यामध्ये कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. pavbhaji मसाला घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालून झाकण देऊन वाफ काढत ठेवलेली आहे मी भाजी पावभाजीची. बिर्याणीच्या भाजीमध्ये सुद्धा मसाले मस्त मिक्स झालेले आहेत. त्याच्यामध्ये शिजवून घेतलेला जो बिर्याणीचा राईस आहे तो मी घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर साईडनी सुद्धा मी दोन चमचे तूप असं कढईच्या साईडनी घालून व्यवस्थित परत एकदा मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण देऊन मस्त मसाले मुरेपर्यंत बिर्याणी मी ठेवणार आहे. आणि आता खाण्यासाठी तयार झालेली आहे vegbiryani. आणि हे आहे आजचं जेवण, ज्याच्यामध्ये आहे pavbhaji, vegbiryani आणि लाल चटणी. जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही व्हेजिटेरियन आहेत की नॉन व्हेजिटेरियन आहेत ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि लाईक करा.